मित्रांनो, काय चाललंय? बरं चाललंय ना? काय नाही मित्रांनो, का आज इतका जीव शांत झालाय यारा रा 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 रा. काय हो, आज कसं वाटतंय तुम्हाला?
मला मगाशी बिग बॉस बघत होतो. माझं मन नुसतं भरून येत होतं. ती सूरज चव्हाण एवढा ताकदीनं खेळतोय, एवढं ही करतोय, गरीब परिस्थितीतनं माणूस आलाय वर, म्हणजे पुढं चाललाय. तर म्हणजे सगळ्यांनी वोटिंग केलं, अख्ख्या महाराष्ट्राचा लाडका आहे. मग त्याला इतकं हे न बघत होतो मी तर मन लावून माझं सगळं काम मी सोडलं होतं. पण तिकडं माझ्या मोबाईल आणि मी, माझं मन सगळं लाईटच बंद केली मी, का तर नुसतं तिकडं जावं, लक्ष जावं.
<laughs> इकडे तिकडे लक्ष नाही जावं.
अख्खी रूम अंधारात ठेवली आणि फक्त मोबाईल चालू होता. आणि जेव्हा जेव्हा त्याला ती टॉप 5 आला, टॉप 4 आला, परत ते काय जे असतं ते करत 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 आल्याच्या नंतर शेवट टॉप 3 वर आल्याच्या नंतर जरा काळीजच मग बंद पडत आल्यासारखं झालं.
<laughs>
निक्की जाते का राहते असं झालं.
आता निकी राहिली तर आबी राहिला, मग आबी जातोय का निकी जाती, ही माझ्या म्हणजे ही चाललं होतं माझं मन तिकडं लागलेलं. आणि जर सूरजवर जर ती जर वेळ जर आली असती ना, आई शपथ बिग बॉसला मी कमेंटमध्ये लय बेकार बोललो असतो.
हाय, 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 हाय.
इतकं म्हणजे लय बेकार वाटत होतं.
काय नाही, गरीब परिस्थितीनं वर आलाय तो म्हणजे आता
आणि लय त्याची परिस्थिती किती नाजूक, त्यातनं तो आज इथपर्यंत आला. आणि तसं बघायला गेलं तर एक गरीब घराण्यातलं पोरगं त्यानं प्रेरणा देऊन गेलं का नाही, पण की माझी परिस्थिती कशी पण असू दे, पण मी तिथं जायचं माझा प्रयत्न, मी स्वप्न ठेवलं ते पुरं करीन. गेला तिथपर्यंत.
त्याचं पूर्ण झालं, स्वप्न साकार झालं त्याचं.
पूर्ण झालं.
आई मरी मातानं त्याचं पूर्ण केलं.
आई मरी मातानं खरंच त्याचं स्वप्न पूर्ण केलं आणि इतकी सगळी खुश झाली होती ना, इतकी घरातली आनंदी झाली.
आम्ही आम्ही
मित्रांनो, आम्हाला बिग बॉसच्या समोरनं उठूच वाटलं नाही की सगळं संपूस तोपर्यंत आम्ही हल्लो नाही. अजून आमचा स्वयंपाक नाही, काय नाही. आता बघा स्वयंपाक करायचा, <laughs> 10:30 वाजले आता स्वयंपाक विभाग.
अजून जेवण नाही.
जेवण नाही अजून.
रोज 9 वाजले की आम्ही बिग बॉस बघायला बसायचोच.
बसायचं.
आता उद्यापासून लय मिस करणार आहे पण बिग बॉस आता.
हो, खरंच लय भारी वाटलं सूरज, खरंच.
पण बरं वाटलं.
त्याचे फॅन्स किती आहेत बाहेर?
मनानं म्हणजे समाधान वाटलं, मन समाधान झालं आज.
श्वेता, तुला कसं वाटलं ग?
SQRKZQ झापूक झुपूक गोली का धक्का.
ए, किती.
<laughs>
पण लय भारी वाटलं, म्हणजे मनात होतं की त्यानं व्हावं आणि ते झाला.
गीतांजलीचं तर काय झालेलं, पाणी प्यायला घेतलं तर जागेवर थांबली.
धडधड होत होतं, काय होतंय पण
नाही, तशी परिस्थिती बिग बॉसची सिच्युएशनच तसं झालेलं होतं.
हो.
म्हणजे नक्की काय होतंय काय नाही, शेवटच्या क्षणापर्यंत काहीच कळून दिलं नाही त्यांनी.
की नक्की काय होतंय आणि काय नाही.
सगळ्यांना धाकधूक झालेलं की कोण जिंकतंय नक्की.
अरे बापरे, इतकं म्हणजे असं झालं होतं, माझ्या तर डोळ्यातून पाणी यायला लागलं. <laughs> नक्की काय होतंय.
आपण इतक्या जोरात ओरडलो की बाहेरच्या ज्या जाणाऱ्या गाड्या थांबल्या होत्या.
आपल्या घरातला कालवा ऐकून सगळी लोक आपल्याकडेच बघायला लागली.
लय
सगळी थांबली होती बाहेर. आता ही वरडाय का लागली तेवढ्या जोरात.
नाही, लयच भारी वाटलं.
पण फटाके भारी वाजत होते बाहेर.
आणि खरंच सूरज जिंकून आला तर इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की आता आमचा आनंद गगनात मावेना इतका झालाय हा.
पण 100% आपण भेटायला जाणार. मला वाटतंय एक थोडंसं आता वातावरण सगळं त्याचं शेड्यूल असेल, बरं 4-8 दिवस 15 दिवस, पण ह्या महिन्यात 100% दिवाळीपर्यंत का पण सूरजपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करणार आम्ही.
हा हा हा.
कारण कसं आहे, आता माझे काय म्हणजे सकला म्हणजे म्हणजे माझ्याबरोबरची काय मित्रमंडळी असते, त्यांचं आमचं एक ठरलं मगाशी 5, 5:30 4च्या दरम्यान की सूरजपर्यंत जायचा प्रयत्न करू आपण, बघूया.
हो हो.
आणि ती संधी आम्हाला मिळावी तिथपर्यंत जायची म्हणून आम्ही 100%.
मिळणार की मिळणार तुम्हाला संधी.
कारण मी तसं म्हणजे बारामतीत माझे काय दोघं तिघ जणी मित्र आहेत, त्यांना पण सांगितलंय की मी येणार आहे बारामतीत सूरजकडे, आपलं सूरजला भेटायसाठी. बघूया, जाऊ आपण सगळीच जाऊ.
चालतंय चालतंय, जावा जावा सूरजला. आधी म्हणला मित्र घेऊन जातो ना, आता म्हण.
नाही मित्र, अगं त्यांची पण गाडी आहे, आपली पण गाडी घेऊन जाऊ.
हा, जाऊया जाऊया मग.
प्लॅनिंग करू नका मम्मीला घरी ठेवून जायचं.
हो करते तसं, नाही तर मग काय मला नाचावते नाचेल त्याला चल म्हणते आणि परत म्हणते आम्ही मित्र मित्र
नाहीतर ती तुम्हाला बुकीत टिंगुळ आणेल.
नाही नाही,
गेलो.
होय.
सगळेजण जायचा प्रयत्न करू. आता त्यांचं माझं तर ठरलंयच ऑलरेडी.
नाही. नाहीतर मम्मी तुम्हाला बुकीत टिंगुळ आणेल.
पण
हा, नाहीतर मग बुक्की टिंगुळ झाली ना.
मित्रांनो, तुम्ही तर बघताय अगोदर टिंगळू आणून आणून फार सुचलूया आता आणखी आहे का नाही?
<laughs> तर चला मित्रांनो, खरंच लय भारी वाटलं आणि लय म्हणजे लय म्हणजे लय छान वाटलं सूरज जिंकल्याबद्दल
आता.
समाधान वाटलं आज.
समाधान वाटलं. तर चला आता मित्रांनो 10:30.